वैमनस्यातून आयुब कुरेशी, रऊफ कुरेशी यांची मालकीची किया सोनेट कंपनीची चारचाकी गाडीचे काच फोडून नुकसान केले. ह्याबाबत कुरेशी परिवाराच्या वतीने पूर्णा पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली. गाडी फोडणाऱ्याचा तात्काळ शोध घेऊ असे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी रऊफ कुरेशी यांना आश्वासित केले. तर हा प्रकार केवळ राजकीय वैम वैमनस्याच्या व आपली राजकीय सामाजिक ताकद वाढल्याने घडला अस आहे असे रऊफ कुरेशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. काय म्हणाले रऊफ कुरेशी, पाहूया.
काय झालं नेमकं? का गाडी कशी काय फुटली?
गाडी रात्री या ठिकाणी अ, फोडण्यात आलेली आहे. सकाळी पाहिलं, कामानिमित्त माझ्या मोठ्या बंधूला बाहेर जायचं होतं. गाडी काढ काढू लागलो त्यावेळेस त्याला न असे दिवस आले की गाडी या ठिकाणी मागच्या बाजूने फुटलेली आहे, पूर्णतः काच या ठिकाणी फुटलेला आहे. अ, सहा तारखेला सहा नऊ दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी पूर्णा शहरामध्ये खिदमत फाउंडेशनचं अ, अ, या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण शहराचे मान्यवर उपस्थित राहून सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि आज एक दिवस आ मधात गेलेला आहे. आज रात्री एका अज्ञातानं या ठिकाणी राजकीय वैमनस्यातून ही घटना घडवलेली आहे. यामध्ये राजकीय वैमनस्य दिसून येतो, कारण की मागील अनेक अ, वर्षातून आम्ही समाजसेवा या ठिकाणी करत आहोत आणि या समाजसेवा करत असताना आम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी जाणवतात. लोकांच्या समस्या या ठिकाणी मिटवण्याचं काम या ठिकाणी आम्ही आमचे वडील करत असतात आणि कुठेतरी समाजाला न्याय मिळवण्यासाठी खिदमत फाउंडेशन याची स्थापना केलेली आहे आणि त्याचं संपर्क कार्यालय पूर्णा नगर परिषद समोर आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे. कुठेतरी अशी जेव्हा घटना घडते तेव्हा आमच्या असे लक्षात येते की ही अ, राजकीय ईर्ष्येच्या भावनेतून ही अ, प्रकरण त्यांनी घडवून आणलेलं आहे.
कुठेतरी त्यांचं असं एक लक्ष असेल की आमची होणारी समाजसेवा आणि राजकीय वाटचाल कुठेतरी बाधा निर्माण करावी आणि हा काम हे काम त्यांनी थांबवावं असं त्या पाठीमागचा उद्देश असेल. परंतु आम्ही या घटनेला घडलेल्या घटनेला आम्ही आशीर्वाद समजतो आणि ही जी घटना आहे आम्हाला या घटनेतून आमच्या सामाजिक जीवनावर, राजकीय जीवनावर कुठल्याही प्रकारचे परिणाम होणार नाही. काही समाजकंटकांनी खिदमत फाउंडेशन संपर्क कार्यालयाला हे एक आम्हाला एक भेट दिलेली आहे. हे आमचं गाडीचं नुकसान करून त्यांनी कुठंतरी आम्हाला भेट दिलेली आहे आणि याच्यातून आम्ही त्या राजकीय ज्या काही राजकीय षडयंत्र करून ही जी घटना पार पाडलेली आहे त्या घटनेला आम्ही घाबरणार नाही. कुठल्याही प्रकारचं आम्ही त्या घटनेतून किंवा माघार घेणार नाही. आमचं हे काम
आपली पु- पुढील कायदेशीर लढाई कशी असेल?
कायदेशीर लढाई हे आहे की आम्ही आता पी आय साहेबाला याविषयी बोललो, त्यांनी त्यांनी या ठिकाणी आम्हाला एफ आय आर दर्ज करा असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. चारशे सी त्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे, जे कोणी गुन्हेगार आहेत त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून त्या समोरच्यांना उद्देश लक्षात येईल आणि आम्हाला न्याय मिळेल.
कोणावर संशय आहे का आपला?
सध्या संशय आम्हाला असं काही म्हणता येणार नाही, परंतु ही घटना जी घडलेली आहे ती राजकीय वैमनस्यातून घडलेली आहे, हेच एवढंच या ठिकाणी सांगतो मी.